हाय सगळ्यांना, आमच्या भावांना बहिणींना, काय चाललंय व्हय? झाला का नाही चहा पाणी? हा झाला तसं. चला तुमची संगीत आहे चाललंय इकडं काम करणं. मिरची निसल्या आहेत, एक ताई लावल्या आहेत मिरच्या निसायला. त्यांना नाही दाखवू शकत मी ना, कारण की त्यांच्या घरचा थोडा प्रॉब्लेम आहे. ते हसायला लागल्यात तर आहे का, तर मी त्यांना नाही दाखवू शकत आहे भावना बहिण. आणि मिरच्या निसल्यात आता, मिरच्या टाकल्यात. आता आज 10 किलोचा मसाला करायचा आहे. मला चला काल दिवसभर जालन्याला हिंडले बरं का, दिवसभर. पण मला ज्या मिरच्या लागतात त्या मला मिरच्या भेटाना बघा भावना बहिणींनो. कारण की आपण आपल्या मसाल्यामध्ये चार चार प्रकारच्या मिरच्या टाकीत असतो. तर आपला मसाला काही एकच मिरचीचा नाही आहे, त्याच्यात आपल्या मसाल्यामध्ये चार प्रकारच्या मिरच्या लागतात. एक सांगायची गोष्ट म्हणजे हा दोन भेटले मला, दोन नाही भेटल्या. ते पण दोन कशा भेटल्या इथंच आल्यावर घेतल्या, कारण की मला एक एक थैलं घ्यायची होती मिरची. मी म्हणलं एक एक थैलं डायरेक्टच घ्यावं म्हणलं, कारण कसं माहिती आहे का मग टेन्शन नाही. म्हणलं कमी भावात थोडं भेटलं तर चांगलं होईन. पण काय काल पूर्ण एवढ्या जालन्याला आम्ही पूर्ण उन्हात हिंडलो भांडणं बहिण, अक्षरशः इथं लाल लाल चट्टे पडले होते मायावाल्या. आणि पाय तर तुम्हाला दाखवते या बघा, माझ्या पायाचे हाल बघा, तुम्हाला दाखवते या बघा, दिसलं का? स्किन कशी जळाली बघा, म्हणजे आहे का स्किन एवढी जळाली ना मायावाली, तर काय सांगायची हेच नाही बघा. कारण ऊन एवढं होतं, दाजी पण बिचारा लाल जरी झालं, दाजीचे पण तोंडाची आग उलाली ती माया पण. दाजी म्हणले अरे काय रिकामे कुदे करतेसी, म्हणलं नाही हो, मला जालन्याला छान मिरची भेटते म्हणून म्हणलं चला वा घ्यावा तर, पण नाही भेटला. आणि एका ताईचं पार्सल होतं, म्हणजे दोन कामं होते, तसे तीन कामं होते माझ्या मागं. एक म्हणजे आपल्याला पर्सनल कुरिअरवाल्याला विचारायचं होतं की समजा बाबा किती पैसे घेता आणि काय, तर हे विचारायचं होतं. जिंदाल मार्केटमध्ये आहे बघा. आणि जर तुम्ही जालन्याचे कोणी जर ह्या व्हिडिओ बघत असताना माझ्यावर तर सांगा नक्कीच. तर ते ध्यानात नाही राहिलं. आणि एका ताईचं मुंबईचं पार्सल होतं, म्हणजे 8 दिवसापूर्वीच मी पार्सल दिलं होतं त्याचं मुंबईला, पण ते वापस आलं. पूर्ण अशा अवस्थेत आलं तर ते पूर्ण सर असं तुटलेलं फुटलेलं सगळं सगळं. आणि मग काय तर एकदम असं हे वाटलं की अरे यार आपण एवढं मेहनतीनं करतो आणि असं तसं. मग ते मी म्हणलं चला. आणि ताई म्हणल्या ताई मुंबईला म्हणे असं असं हे म्हणे, म्हणजे इथून ट्रॅव्हल्स जाणार आहेत म्हणे, तर मग तुम्ही त्यांच्याकडे पाठवून द्या म्हणे, हे असं कुरिअरनं न पाठवता. म्हणलं ठीक आहे. मग ते एक काम केलं आणि मिरचीचं एक काम केलं, तर मिरचीची भेटली नाही. आणि ते पर्सनल कुरिअरचं ते तर काय ते म्हणजे ध्यानच नाही राहिलं, कारण की एवढं लाल झालं ते एवढी चकरा येऊ लागल्या होत्या अक्षरशः मला, तुम्हाला काय सांगू. तरी पण हिंडत होते. आता तुम्हाला माहिती आहे ऊन किती, गावाकडं लय ऊन आहे हो, लय म्हणजे लय बेकाट ऊन आहे गावाकडं.
आणि म्हणलं चला मग आता तुम्हाला काल दिवसभर माझ्या याच्यातच गेला, काल काय व्हिडिओ नाही काही नाही. म्हणलं चला तुम्हाला आता एक व्हिडिओ टाकावा तर आणि सांगावं तर अशी अशी गोष्ट आहे. सकाळी एक जण आता आला, एक जण मसाल्यासाठी. एक सांगायची गोष्ट म्हणजे भावना बहिणू, ज्याला घ्यायचं आहे ना ते असं कधी घिसघिस करीत नाहीत. हा, ज्याला नाही घ्यायचं असलं ना ते उगच आपलं घेण्या देण्याचा दुसऱ्याचा टाईम हे करते तर आहे की नाही, वेस्ट करते तर स्वतः पण उगं बडबड बडबड आहे की नाही. सकाळी एक आला होता, ते म्हणे मला 600 रुपये किलोने मसाला देता. म्हणलं दादा तुम्ही द्या म्हणलं मला 3 किलो मसाला आणि मी तुमच्याकडे ऑर्डर देते. म्हणे मी कुठून देऊ? म्हणलं मग मी जसा मसाला करते का तसाच द्या म्हणलं मला 600 रुपयांनी. आपलं असं नाही आहे दुकानातून घ्यायचं आणि मग ते द्यायचं. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही व्हिडिओ बघता इंस्टाग्रामवर, मी स्वतः मिरच्या भाजीते, स्वतः आम्ही वडा टाकीतो, टाकते का नाही आम्ही वडा, होय. तर असं नाही ना, आपण एक इमानदारीनं, आपलं इमानदारीचं हे आहे. असं नाही काही पण ढसमिसळ करायची, काही पण द्यायचं आहे की नाही. अजून एक बात झाली अशी की काल एका ताईनं, म्हणजे पहिलं त्या ताईनं शेवाळ्या आपल्याला ऑर्डर केल्या होत्या 1 किलोच्या. आणि हा हे एक सांगते की शेवाळ्या आणि सांडगे एवढे आवडले तर ताई साहेबांना आपल्या एवढे आवडले की त्या एक एक ताई म्हणजे जे पहिले त्यांनी 2-2 किलो ऑर्डर केल्या त्या का आता 6-6 7-7 किलो शेवाळ्या ऑर्डर करायला तर सांडगे पण. एक सुनीता कांबळे म्हणून ताई आहेत मुंबईच्या, त्यांनी पहिलं 1 किलो शेवळी ऑर्डर केली आणि 1 किलो वडा सांडगा. आता त्यांनी 5 किलो शेवळी ऑर्डर केली, 5 किलो सांडगे वडा केलेत, 2 किलो मसाला ऑर्डर केलाय. मग तुम्ही सांगा, आपण काही ना काहीतरी इमानदारीनं देतो तेव्हाच हे करतात ना. हां, आपल्याला असं नाव आपलं खराब नाही करायचं की हा लोक म्हणजे हा अरे दिलंय काही पण असं तसं काय मसाला. लोकांनी त्याची चव पाहिली पाहिजे, लोकांना त्या चवीची हे झाली पाहिजे की अरे यार खरंच चव आहे. तुमचा पण मेहनतीचा पैसा आहे ना, होय, आणि आम्हाला पण मेहनत करावं लागते, हो की नाही भावना बहीण? तर त्या लेडीजनं शेवळ्या ऑर्डर केल्या त्या पहिलं एक किलो, आणि मग तिनं आता 2 डबल केलाय. तर मग मला आता समोरच्याने समजा 50 रुपये वाढून सांगितले भावना बहिण, तर मी पण 50 रुपये वाढून सांगणार ना, आहे की नाही, खरे खोटे. तर ती ताई काय म्हणे, नाही म्हणे तुम्ही पहिले ज्या भावाने दिल्या तर त्या म्हणलं नाही ताई सॉरी, मी हे बघा सगळ्यांना ह्याच भावामध्ये दिल्या तर. आणि ज्या मागून मी 40 किलो गहू म्हणजे 40 किलोच्या मी शेवाळ्या आणल्या होत्या का त्या पूर्ण त्याच भावाने गेल्यात, म्हणजे 250 रुपये किलोनी. मी काय जास्त लावित नाही बरं का. मला जर पहिलेच लावायचं असतं तर मी 300 350 लावले असते, खरे का खोटे. पण जे आहे ते. आणि मग मी पहिलं कमी कमी भावाने दिलं, पहिले मी 200 दिलं. तर का म्हणजे त्यांनी त्या ताईनं माझ्याकडून पैसे कमी घेतले म्हणून मी कमी लावले. आता त्यांनी 100 रुपये वाढले, त्याला मी काय करणार सांगा, मला पण वाढूनच घ्यावं लागेल ना. तर मग ताई मला नाही, मला ठीक आहे ताई काय बात नाही, तुमचे पैसे मी वापस करून देते म्हणलं. म्हणून त्या ताई मला नाही ताई जाऊ दे ना, तुम्ही लयच लय रागात येतात, लयच आज लयच रागात बोल म्हणलं, ताई सॉरी म्हणलं, एक तर दिवसभर मी हिंडले म्हणलं बरं का उन्हात तानात, आणि एक तर माणसाला किती हे होतंय सांगा बरं, असं समोरचं व्यक्ती बोललं तर. तर अशी गोष्ट म्हणजे हे सांगायची की म्हणजे कसं आहे माहिती आहे का, काही काही ताईसाहेब खूप समजून घेतात आणि असं कधी घिसघिस पण नाहीत करीत, पण काही काही लय डोकं लावतात हो, लय डोकं, लय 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 बेभान डोकं. त्या दिवशी तर एक बायानी तुम्हाला काय सांगू भावना बहिणो, फोन केला म्हणते मला शेवाळ्या ऑर्डर करायच्या, तर सगळी मला विचार, मला म्हणते काय करायचं सांगा लवकर शेवाळ्या. तिचं बोलण्याचं आहे पण बघा, टून पण बघा, लवकर लवकर सांगा म्हणे मला पटकन दिशेने, मला काम आहे म्हणे दुसरं. तर मी म्हणलं ठीक आहे ताई साहेब सांगते मी. आता कसं आहे तुम्हाला तर माहिती आहे मी कसली आहे, पण आता समोरच्याला थोडं आपल्याला पण आपला बिझनेस आहे त्याच्यामुळं समोरच्याला थोडं गोडनंच बोला. शेवाळ्या कशा करायच्या ते सांगा पटकन दिशेनं, मला घ्यायच्या आहेत शेवाळ्या. म्हणलं ठीक आहे बाबा, मला वाटलं घेईन बाई 1-2 किलो, एवढं बोलायला लागली तर बाय. तिनं रेसिपी ऐकली कशा करायच्यात कशा नाही, आणि नंतर काय म्हणली हा बघा नंतर. आता घातला का नाही तिने उगाच वेळ आता वेस्ट घातला का नाही सांगा बरं तुम्ही, गेला का नाही टाईम तेवढा सांगा तुम्ही. अशा अशा काही लेडीज भेटतात लय म्हणजे लय. अरे यार मी म्हणलं काय यार आयुष्यपत, पण मग मी पण एवढी येडी का होय, मी पण जे सांगायचं होतं ते खरं सांगितलंच नाही होय. हा जे मेन असतंय का ते तर सांगितलंच नाही ना मी. <laughs> तुम्ही म्हणता ना काय सांगितलंय, मग दुसऱ्याला एवढं येडं समजत काय होय यार. अशी गोष्ट आहे बघा भांडण बहिण. आता चला मी म्हणलं तुम्हाला थोडा व्हिडिओ काढून दाखवा, तर कारण की काल पण व्हिडिओ नाही सोडला मी. टाका जाऊ दे एक एक लाईक एक एक कमेंट, काय काय लय लोक भेटतात. हां हे एक सांगायचं, 4 दिवसापासून एक माणूस फोन लावित नाही, 4 दिवसापासून. हां म्हणजे जसा मी आपण आता 1 महिना झाला असं ना बिझनेस स्टार्ट करून, तेव्हापासून ते मला फोन लावून परेशान करायला लागलाय. काय म्हणतोय मला मसाला ऑर्डर करायचा आहे, मला मसाला ऑर्डर करायचा आहे. तर मी म्हणलं ठीक आहे का दादा करा ना. मग नंतर काय म्हणतो मला दादा म्हणू नको, मला सर म्हण. आणि म्हणलं बरं ठीक आहे सर. तर मग काय म्हणतो पनवेलला, मी म्हणलं कुठं राहताय तुम्ही, म्हणे पनवेलला राहतोय. म्हणलं ठीक आहे दादा तुमचा पूर्ण पत्ता पाठवा, मराठीत पाठवा आणि पैसे पाठवा, मी मसाला पाठवून देतो तुमच्यावाला. काय बोलतोय माहिती आहे का, तुला पैसे किती लागतात तर मी देतो म्हणे 4-5 हजार रुपये, पण म्हणे तू ये म्हणे आधी इकडं. आता रेकॉर्डिंग करणार होते, पण तुम्ही काय म्हणता ना संगीता ताई आता थोडं थोडं टाकायला लागली आता याच्यावर. आता बिझनेस केलाय म्हणल्यावर हे असे काही ना काहीतरी समजा लोक भेटतातच जगामध्ये, काय एक माणूस आहे का होय, आणि एक बुद्धीचं आहे का, घाणेरड्या प्रकारचे घाणेरड्या बुद्धीचे लोक आहेत की होय, आहे का नाही भावना बहिणो, सडक्या वृद्धीचे कसे लोक आहेत, म्हणजे त्यांचे दिमाग कसला घाणेरडा आहे. आता मला हेच विचारायचं आहे भावना बहिणो, जर हेच काम करायचं असतं होय, हेच काम करायचं असतं असे ठोकून घ्यायचं, तर मसाला असं आपण मसाल्यासाठी एवढी धडपड, एवढी मेहनत, एवढी जीवाची हाय लाय लाय केली असती का? असंच गेलो असतात की मग 2-4 हजारामध्ये कोणाकडं पण होय. ते नालायक माणसाला समजायला पाहिजे. पनवेलचा आहे बघा तो, माझा व्हिडिओ बघतोय आता, बघत असन. त्याला मी ब्लॉक केला अखेरी त्याला, कारण की एवढा परेशान करू लागला होता, काही पण बोलायला लागला होता. आणि मग यायचं कसं आहे माहिती आहे का, आपण काही बोललं ना मग हे रेकॉर्डिंग करते तर मग वाजवतात. त्याच्यामुळे तुम्ही म्हणता संगीता तुम्ही का नाही बोलल्या बरं, हां? तर मग ही अशी गोष्ट आहे ना, बदनामी पण करतात ना हे लोक. त्याला तो एकच बोलायला लागला, काय माहिती आहे का तुला किती पैसे घ्यायचे तर घे म्हणे, पण पनवेलला ये म्हणे तू. मी म्हणाले दादा तुम्ही असं का बोलायला लागलात म्हणलं दादा, म्हणलं मी काय अशी तशी बाया नाही म्हणलं बरं का ना, असे कामं करायचे असते ना तर मग मी हेच कामं केले असते, हे नसते केले. तर म्हणतोय की तुला पैसे किती घ्यायचे तर घे म्हणे, सांगतोय किती पैसे द्यायचे, आत्ता आत्ता टाकतो म्हणे तू, आत्ता बोल म्हणे तुला आत्ता पैसे टाकतो म्हणे. म्हणलं मला नको दादा, तुमच्या माय बहिणीलाच ठेवा ते पैसे, वाटलं तर तुमच्या माय बहिणीला त्याच्यातून काहीतरी घ्या, आशीर्वाद भेटेल. तर अशी काही काही गोष्टी असतात ना ह्या दिमागाच्या बाहेर असतात. आणि मग त्यातली त्यात मग हे असे लोक दिमाग लावतात, मग राग येतो, मग हे राग दुसरी वस निघतो. हे असं केलं काय होय, सटकतोय मग मग दिमाग लय सटकतो. कसले लोक आहेत या जमान्यामध्ये, खूप वाईट लोक. बरं चला, लय मोठा व्हिडिओ व्हायला लागला भावना बहिण, टाका मग एक एक कमेंट आणि शेअर पण करा. चला लव you सगळ्यांना, बाय.